जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे शेतकरी असाल तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघावा. तुम्ही जरी शेतकरी असाल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी. सर्व शेतकऱ्यांना दीड लाखापर्यंत सरकारतर्फे मिळणार आहे कर्ज, तर ते कसे तर जाणून घ्या. तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्हाला तीन लाख रुपयेपर्यंत कर्ज मिळू शकते. शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी शासनाकडून पशु किसान क्रेडिट कार्ड ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मासे, कोंबड्या, मेंढ्या, गाई, शेळी, म्हशी पालनासाठी पशु किसान क्रेडिट कार्ड या योजनेअंतर्गत तीन लाख रुपयापर्यंत कर्ज दिले जाते. या योजनेचा आपणही लाभ घेऊ शकता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला पशुसंवर्धन विभागात अर्ज करावा लागेल. जर आपल्याकडे किसान क्रेडिट कार्ड असेल तर आपण या योजनेचा लाभ घेऊ शकता. या योजनेअंतर्गत आपल्याला केवळ चार टक्के वार्षिक व्याजदराने कर्ज दिले जाते. जर तुमच्याकडे किसान क्रेडिट कार्ड नसेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. शेतकऱ्यांना तीन लाख रुपयापर्यंत हे चार टक्के वार्षिक दराने दिले जाणारे कर्ज असून या योजनेचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा अशी कृषी विभागामार्फत वारंवार सूचना दिली जाते. शेती व्यवसायात वाढत्या उत्पन्नाबरोबर शेतकऱ्याचा खर्चही वाढला आहे. निसर्गाचा लहरीपणा, बाजारपेठेतील होणारे दरात चढउतार यामुळे शेतकरी कुठेतरी अडचणीत सापडत आहे. याच मदतीमध्ये शेतकऱ्यांना मदतीचा आधार द्यावा म्हणून शासनाने ही योजना सुरू केली आहे. तरी आपण या योजनेचा लाभ घ्यावा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.